खासदार मिलिंद देवरा यांच्या माध्यमातून आणि आपले नगरसेवक सुनील नरसाळे आणि मांजरेकर ना, प्रमोद मांजरेकर यांच्या माध्यमातून आज माजी नगरसेविका सुषमा विनोद शेखर, त्याचबरोबर शहाना रिजवान शेख आणि राबिया शहाना रिजवान खान आणि राबिया इक्बाल शेख आणि मेघवाल समाजाचे रविकुमार धारिया आणि किशोर कुमार आणि त्यांच्याबरोबर असंख्य आपले मेघवाल समाजाचे कार्यकर्ते यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे मेघवाल समाज आणि आमचं जे नातं आहे फार जुनं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांपासूनचं आहे. ठाण्यामधून आपला समाज ठाण्यात पण मोठ्या प्रमाणावर राहतो आणि आपल्या मुंबईमध्ये आपण जे डीप क्लीन ड्राईव्ह घेतलं त्याच्यामध्ये हा सफाई कर्मचारी जो आहे हा एवढ्या उत्साहामध्ये सहभागी झाला की मी त्यांना सांगितलं, मुंबईचा खरा हिरो कोण आहे तर सफाई कर्मचारी आहे. आणि मी त्यांना म्हणालो, मिलिंदजी, की तुम्ही किती वाजता कामाला येता? बोले 7 वाजता. मी बोलो मॉर्निंग वॉकवाले जे चालतात ते 6 वाजता, ते कचऱ्यातून जातात, धुळीतून जातात. तर बोले तुम्ही लवकर येणार का 1 तास? ते बोले एक नाही 2 घंटे पहिले आ जाएंगे. म्हणजे असं त्यांनी एक सगळ्यांनी सफाई कर्मचाऱ्यांनी याला प्राधान्य दिलं.
इमानदार
खरं म्हणजे मुंबई स्वच्छ सुंदर करण्याचं काम आपण करताय आणि मेघवाल समाज मोठ्या प्रमाणावर मुंबईमध्ये आहे आणि म्हणून मी तुमचं मनापासून स्वागत करतो, मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आपल्या तिन्ही नगरसेवक जे आहेत ताई कंपनी आपली, त्यांना पण मनापासून शुभेच्छा देतो. इथं बघा, मिलिंद देवरा यांनी प्रवेश केला, कितीतरी इतर भाषिक जे आहेत, मुस्लिम नगरसेवक आहेत, जे जो अभी हाल में नगर कॉर्पोरेटर थे 17 से 22, वो लोग भी त्यांनी पण शिवसेनेमध्ये प्रवेश केला. इथं सगळ्या जातीपातीचे, पंथाचे, सगळ्या धर्माचे लोक येतात आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचं काम आपण करतो. तुम्हाला एवढं पण सांगतो मी, जेव्हा 95ला सरकार शिवसेनेचं होतं तेव्हा बाळासाहेबांनी साबीर शेख यांना मंत्री केला होता त्यावेळेस. तर यामध्ये आपल्याला एवढंच सांगतो की आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तुमच्या भागातली जी काही विकासाची कामं आहेत, मिलिंद तर आता खासदार झालेले आहेत, त्यामुळे त्यांचा पाठिंबा तुम्हाला आहेच, कारण त्यामुळे आपल्याला या मुंबईमध्ये जे विकासाचं आपण काम सुरू केलंय, मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह असेल, ब्युटिफिकेशन असेल, आपला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, हे सगळं जे सुरू आहे, आज खूप मोठ्या प्रमाणावर मुंबई बदलती आहे. मुंबई बदल रही है ना, साफ और स्वच्छ हो रही है, कंक्रीट के रोड हो जाएंगे, खड्डे मुक्त मुंबई हो जाएगी. अभी बार बार बारिश में खड्डे का सामना नहीं करना पड़ेगा. हर बार रिपेयरिंग में कितने पैसे डालते हैं मालूम है आपको? क्यों डालते हैं वो भी मालूम है. और ये सब बंद करने का आपने, ये पब्लिक का पैसा जो है पब्लिक के लिए इस्तेमाल होना चाहिए आणि म्हणून लोकांचा पैसा कुठेही वाया जाता कामा नये. म्हणून मुंबईमध्ये आज बघताय आपण, सगळ्या मुंबई चमकते आहे, मुंबईमध्ये रोषणाई होती आहे, सगळ्या भिंतीवर चांगलं ब्युटिफिकेशन, सुशोभीकरण सुरू आहे, अनेक कामं सुरू आहेत. आणखी आता तुम्हाला मी सांगेन की मोठ्या प्रमाणावर प्रकल्प जे मुंबईमध्ये कोस्टल रोड सुरू होईल, आता एक टप्पा, मोठं गार्डन होईल. आपण रेसकोर्सवर इंटरनॅशनल लेवलचं गार्डन करतोय, सेंट्रल पार्क म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचं 120 एकरमध्ये. नाहीतर ते काय चाललं होतं आपल्याला माहिती आहे मिलिंद?
हो, बरोबर.
आणि लोकांना आज मोठ्या प्रमाणावर अर्बन फॉरेस्ट असेल, ट्री प्लांटेशन असेल, प्रदूषण कमी करायचं काम, डीप क्लीन ड्राईव्हमुळे प्रदूषण कमी झालंय, त्यामुळे आज हो, तर एअर क्वालिटी जी आहे आपली सुधारलेली आहे.
AQI.
आणि म्हणून आपल्याला मी सांगतो की मुंबईमध्ये मुंबई आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर, मुंबई स्वच्छ सुंदर हरित मुंबई करण्याचं आपलं टार्गेट आहे आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकजुटीने काम करा. मेघवाल समाजाचे जे काही भाड्याचा विषय होता 25,000 रुपये, ते मिलिंद देवरांनी मला सांगितलेलं आहे, ते 25,000 आपण करून टाकू लवकर. शेवटी तुम्ही मेहनत करता. सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी आपण काय केलं माहिती आहे? म्हणजे हायर एज्युकेशन, उच्च शिक्षण घ्यायचं असेल, त्यांना परदेशात जायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, याचा सगळा खर्च महापालिका करणार. आणि त्याचबरोबर यांची इन्शुरन्स स्कीम बंद होती 5 लाखाची, ती आपण सुरू केली, ते पण आपण केलं. आणि यांचे जे कॉलनी आहे, 48 कॉलनी आहेत ना, 2 कॉलनीचं काम सुरू केलं आपण. एक दादर आणि कुठलं ते 2 ठिकाणी मी स्वतः गेलो होतो आणि तिथे चांगल्या सुविधा यांना मिळाल्या पाहिजे, मुलांना मिळाल्या पाहिजे, यांची घरं चांगली असली पाहिजे, यासाठी आपण ते काम करतोय. आणि तुमचा जो दुसरा जो विषय ओनरशिपचा, त्या बाबतीमध्ये देखील आपण त्याच्यावर काम करतोय. कारण शेवटी सफाई कर्मचारी हा याचा घर चांगला असलं पाहिजे, त्याला घराची चिंता असता कामा नये, नाहीतर तो मग कामावर त्याचं लक्ष राहणार नाही, बरोबर ना?
म्हणून त्याला आम्ही प्राधान्य देऊ. जे नगरसेवक आलेले आहेत त्यांच्याही वॉर्डमध्ये जे काही कामं आहेत ती आपण महापालिका राज्य सरकारच्या माध्यमातून ती मार्गी लावू. आपल्याला मी सांगतो, शिवसेनेमध्ये आताचे सिटिंग आता जे कॉर्पोरेटर होते 17 ते 22 मध्ये ते जवळपास 53 लोक आले, 53. त्याचं कारण एवढंच की त्यांना त्यांच्या वॉर्डमध्ये काम करायचं आहे आणि वॉर्डमध्ये मूलभूत सोयीसुविधा, रस्ते असतील, पाणी आहे, गटर आहे, त्या ठिकाणी गार्डन असेल, हॉस्पिटल असेल, हे सगळं त्यांना द्यायचं आहे. आणि त्यामुळे त्यांना विश्वास आहे की एकनाथ शिंदे हे आपले मुख्यमंत्री आहेत आणि मी आपलाच मुख्यमंत्री आहे. त्यामुळे आपल्याला मला माहीत आहे की आपल्या अडचणी काय आहेत, आपल्या समस्या काय आहेत आणि त्यामुळे आपल्याला मी एवढंच सांगतो, जो विश्वास रखा है वो विश्वास बरकरार रखने का काम मैं करूंगा और आपके विभाग में जितने भी विकास के काम हैं निश्चित रूप से किए जाएंगे. मिलिंद जी है, उनके मार्फत आप कुछ भी कभी भी काम रहे तो निश्चित रूप से बताइए. ये आपका ही घर है वर्षा, आप कभी भी आइए और अपना काम करवाइए. ये यही सबको मिलना जुलना, मुख्यमंत्री सगळ्यांना भेटतो, बरोबर ना? आणि म्हणून आपलं सरकार देखील सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे आणि म्हणून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम आपण करतोय. राज्याचा विकास अगदी वेगात सुरू आहे आणि आज आपण किती प्रकल्प मुंबईमध्ये घेतलेत, ते प्रकल्प कंप्लीट झाल्यानंतर मुंबईला एकदम म्हणजे खूप मोठा दिलासा मुंबईकरांना मिळेल. मुंबईकर जे बाहेर गेलेले आहेत, रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प थांबलेले आहेत, रखडले, ते पण आपण पूर्ण करणार आहे सरकारच्या माध्यमातून. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी मेघवाल समाजाकडनं आपला सत्कार करण्यात येणार आहे साहेब. आज संकष्टी मुख्यमंत्र्यांना गणपती बाप्पाचे आशीर्वाद लाभलेला आहे.
तसंच सर, तुळशीवाडी असोसिएशन वाल्यांचंही एक निवेदन आहे आपल्याला द्यायचं.
हा, द्या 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 द्या.
त्यावेळेला पण
अच्छा, या पुढे. ओके, सब करेंगे. हाँ हाँ, ठीक है,
774 सफाई करा गरज आहे.
आपने बहुत किया. एकदम इम्पॉसिबल काम होता सर्वांना.
करू आपण. हा, या या.
मुरलीभाईपासून.
Okay.
Thank you, thank you, thank you.
चला, ओके, शुभेच्छा सगळ्यांना.
आपण सर्व या ठिकाणी आलात. मुख्यमंत्र्याच्या हस्ते आपला प्रवेश झालेला आहे, त्याकरता मुख्यमंत्र्यांचं खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी पुष्कळ वेळापासून उभे आहात, आपल्या सर्वांचेही खूप खूप धन्यवाद. आपल्या सर्वांकरता इकडे नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.